नमस्कार, आपण आज आलेलो आहे मंगळवेढ्यामध्ये. मंगळवेढ्यामध्ये नवीनच रिद्धी सिद्धी मंदिर झालेलं आहे. खूप मोठं मंदिर आहे हे, अतिशय भव्य आणि अतिशय प्रशस्त असं मोठं मंदिर आहे हे. पंढरपूरपासून अवघ्या सव्वीस किलोमीटर अंतरावर असणारं मंगळवेढा गाव, तिथे हे मंदिर झालेलं आहे. आणि फक्त अर्धा तास लागतो एस टीने यायला इथे. खूप छान आहे मंदिर. तर आपण आज हे मंदिर पाहणार आहोत. वारे प्रशस्त मोठा आवार आहे. सुरुवातीलाच कारंजा आहे. हे कारंज आहे. कारंज संध्याकाळी चालू असतं. आम्ही आता सकाळच्या वेळेला आलेलो आहे. किती मोठा आवार आहे बघा. सुरुवातीलाच दीपमाळ आहे. रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर मंगळवेढा. या मंदिराची रचना कोणत्याही पूर्वनियोजित नकाशाप्रमाणे बांधलं गेलं नाही आहे हे मंदिर. या मंदिराला जसा नदी निधी मिळत गेला तसं हे मंदिर श्री शिल्पकार मोहनलाल फुलचंद सोमपुरा यांनी महागणपतीने जशी बुद्धी दिली त्याप्रमाणे विधिविधायक पूर्व शास्त्रोक्त पद्धतीने हे मंदिर बांधलेलं आहे. मकराणा येथील कुंभारी जातीच्या पाषाणात नागरशैली वास्तुकलेनुसार हे मंदिर बांधले. दीपमाळेवर विविध प्रकारच्या शुभचिन्ह लावलेली आहेत आणि हे दीपमाळ संपूर्ण रात्री लागत असणारे खूप सुंदर आहे. आहे इकडे तुळशी वृंदावनावर पण अतिशय शुभचिन्ह दिलेली आहेत त्यांनी. अष्टसिद्धी मंगल दीपस्तंभ व तुळशी वृंदावनाचे सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की या एका वर्षातील अकरा संकष्टीला प्रत्येक संकष्टीला जर अकरा प्रदक्षिणा अष्टसिद्धी मंगल स्तंभ आणि तुळशी वृंदावनास घातल्या तर भक्ताची इच्छित फलप्राप्ती होते असं इथं लिहिलेलं आहे. आता आपण मंदिर बघू. मंदिरावर खूपच सुबक काम केलेलं आहे सगळं. हे बघा, खूप सुंदर असे चित्र काढलेली आहेत. हे प्रवेशद्वार आहे रिद्धी सिद्धी महागणपती. सुंदर आहे प्रवेशद्वार सुद्धा. दोन हत्ती आहेत सुरुवातीलाच, इकडे एक आणि इकडे एक. मंदिरात खूप मोठं प्रशस्त आहे. किती सुंदर मंदिर आहे बघा, मोठंच्या मोठं आहे. सुरुवातीलाच कमानी आहेत. संगमरवरी पाषाणाचं मंदिर आहे सगळं सुंदर. छोट्या छोट्या पायऱ्या आहेत.
हवामहे कविं कवीनामभवश्रवस्तमां मनस्मदानश्रवन्नोतिभिस्सेदसादनां गणानां त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे वसो मम अहं जानीं गर्भधम्मा।
सुरुवातीलाच उंदीर आहे, छान उंदीर बसवलेला आहे.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्।
गणपतीची छोटी सुरुवातीला पूजेची मूर्ती आहे. समोर गणपती आहे,
भद्रं कर्णे विष्णुयाम देवा भद्रं पश्यायु।
रिद्धी सिद्धी गणपती.
ॐ द्रविणोदा द्रविणत्सस्य द्रविणोदावासन्नो द्रविणोदावास्य दीर्घमायु।
चारी बाजूनी खांब आहेत छान.
प्रथमतः जय गजानन सर्वांना. मी सुश्रुत लक्ष्मीकांत घोगरे, राहणार पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मला इथं येऊन चौदा फेब्रुवारीपासून हे मंदिर सर्वांसाठी दर्शनासाठी खुलं झालं. अकरा, बारा, तेरा, चौदा चार दिवस त्याची प्राणप्रतिष्ठेचा विधिवत प्राणप्रतिष्ठा राहून सत्तावन्न देवतांची स्थापना इथं झाली आणि सत्तावन्न देवतांची स्थापना झाल्याबरोबर मी पुजारी म्हणून या ठिकाणी लागलो. या मंदिराचा जर इतिहास जाणून घ्यायचा म्हणला तर सुमारे चाळीस वर्ष झाले हे मंदिर अविरतपणे काम चालू होते या मंदिराचं, जेणेकरून ना भूतो न भविष्य असं हे मंदिर आपल्या महाराष्ट्रात व आपल्या सोलापूर जिल्ह्यात हे मंदिर घडत आहे, घडलेलं आहे. अजूनही काय किरकोळ काम बाकी आहे. ह्या जे या मंदिराचे जे डायरेक्टर होते, म्हणजे जे कोणी मंदिर हे स्थापन केलं ते अशोक भगवान कोळी ह्यांचं हे ह्यांचं हे हे आत्ता सध्याला उपस्थित नाही आहेत, काही कारणास्तव ते गावी गेले असल्या कारणाने ते उपस्थित नाही आहेत, परंतु त्यांच्या प्रतिनिधी म्हणून मी बोलतो आहे. आणि या मंदिराचा इतिहास जाणून घ्यायचा म्हणला, हे मंदिर का स्थापन झालं हे प्रश्न सर्वांना पडत असतील आणि जर पडत असतील तर ते यो योग्यच आहे, ठरणार नाही. कारण जेव्हा अशोक अशोक साहेबांनी इथं मंदिर स्थापन करायचा निर्णय घेतला, त्यांना इथं एक मूर्ती सापडली. ती मूर्ती म्हणजे हीच आता आपण जी मॅडम दाखवली ती मूर्ती. ती मूर्ती आधी दगडाची होती, ती जीर्ण झाली होती. मग काही काळानंतर ते मूर्ती विसर्जन केली आणि तशीच संगमरवरी मूर्ती बनवून घेतली आणि हे एवढं मोठं मंदिर त्यांनी स्थापन केलं. याबद्दल व्हिडिओ हे केल्याबद्दल मी धन्यवाद मानतो. ठीक.
कडेने सुद्धा आतमध्ये ओवऱ्या बांधलेल्या आहेत आणि आतमध्ये तेवीस आणि बाहेर पण एकवीस ओवऱ्या आहेत आणि सगळ्या मिळून एकूण सत्तावन्न मूर्ती इथे बसवलेल्या आहेत. माऊली, वाल्मिकी रामायण, गणेशजी, पंचमुखी मारुती, तिरुपती बालाजी आणि पद्मावती, लक्ष्मीनारायण. आता अष्टविनायक आहेत सगळे. मोरेश्वर, सिद्धिविनायक, श्री बल्लाळेश्वर, श्री वरद विनायक, इथे श्री विठ्ठल रुक्मिणी आहे, सरस्वती माता आहे, शिवपार्वती आहे, तुळजाभवानी देवी आहे. रेणुका माता तर किती सुंदर आहे बघा. त्या बाजूला चार गणपती होते, आता इकडं चार गणपती आहेत. चिंतामणी, गिरिजात्मक गणपती, विघ्नेश्वर गणपती, श्री महागणपती, रामसीता, महालक्ष्मी, खंडोबा, दत्तरूप गजानन महाराज आहेत, गौतम स्वामी. शिवाय कमानीवर सगळीकडे असे छोटे छोटे उंदीर बसवलेले, किती सुंदर आहे बघा. खूपच प्रत्येक कमानीवर उंदीर आहे आणि मंदिराच्या कमानीवर सुद्धा सगळीकडे मूर्ती बसवलेल्या आहेत. नारद, वीणा घेतलेली, तुतारी वाजवणाऱ्या अशा विविध प्रकारच्या मूर्ती आणि उंदीर आहेत. अजूनही मंदिराचं कामकाज चालू आहे, हळूहळू ते पूर्ण होईल. आपण पुढच्या वर्षी पुन्हा याचा व्हिडिओ करू. आत्ताशी का आपण आतलं मंदिर बघितले, आता आपण बाहेरून मंदिर पाहूयात. प्रत्येक उंदीर वेगवेगळ्या रूपात आहे. कोणी तबला वाजवतोय, कोणी टाळ वाजवतोय, कोणी चिपळ्या वाजवतोय, कोणी तुतारी वाजवतोय. खूप मोठा मंदिर, खूप मोठा मंदिराचा परिसर आहे. आता आपण बाहेरून पाहणार आहोत मंदिर. बाहेरून सुद्धा तेवढ्याच ओवऱ्या आहेत. हे बघा, प्रशस्त मोठा आवार आहे. आता बाहेर सगळ्या संतांच्या मूर्ती आहेत. संत तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, रामदास स्वामी, मध्ये मध्ये कलश लावलेले आहेत. वरती अनेक छोट्या छोट्या नर्तिका बसवलेल्या आहेत. हे बघा, श्री संत नामदेव महाराज आहेत, वर नर्तिका आहेत, प्रत्येक मूर्तीच्या वर नर्तिका आहेत. गौतमाळी, गौतम बुद्ध, गाडगे बाबा, श्री संत गोरा कुंभार, श्री गुरु नानक, श्री संत कबीर, श्री गणेश परिवार, श्री संत जगदाणे महाराज, श्री आर्वीकर महाराज, श्री संत रोहिदास महाराज, श्री संत सेना महाराज, श्री संत बाळूमामा, श्री संत नरहरी सोनार, श्री संत बसवेश्वर, श्री संत चोखामेळा, श्री शंकर महाराज, श्री सीताराम महाराज खर्डीकर. मंदिराचा परिसर पण अतिशय सुंदर आहे. संपूर्ण मंदिर जर दाखवायचं म्हणलं तर खूपच बारकाईने दाखवायला खूपच वेळ जाईल. मी जमेल तितकं थोडक्यात हे मंदिर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन्ही बाजूला दीपमाळ आहेत. हे बघा, ह्या बाजूला पण दीपमाळ आहे आणि ह्या बाजूलाही तुळशी वृंदावन आहे. ह्याचं महत्त्व मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. तर असं हे मंगळवेढ्याचं रिद्धी सिद्धी मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पंढरपूरला आल्यानंतर या मंदिराला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.